नमस्कार. निमगाव बुद्रुकमधील सर्व तरुण मित्र, ग्रामस्थ, महिला भगिनी यांना नम्र विनंती आहे. आपल्या गावामध्ये सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरदेव हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. हा नवरदेव चित्रपट मुलांच्या लग्नाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. या चित्रपटासाठी आपण गावातील सर्वांनी अवश्य हजर राहून या चित्रपटाच्या माध्यमातून पाहून या मुलांच्या लग्नाच्या समस्या कशा सोडवता येतील याबद्दल आपल्याला त्या चित्रपटातून मार्गदर्शन मिळणार आहे. आपल्याच परिसरातील सन्माननीय निरंजन निरंजन देशमुख साहेब या चित्रपटाचे दिग्दर्शक, कलाकार आहेत. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. आपण सर्वांनी, तरुण मित्रांनी, महिला भगिनींनी, गावातील सर्व ग्रामस्थांनी, लहान थोरांनी या चित्रपट बघण्याचा आनंद घ्यावा. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी हा चित्रपट ठीक आठ वाजता विठ्ठल रुक्मिणी सभामंडपाच्या समोरील प्रांगणामध्ये हा चित्रपट विनामूल्य दाखवण्यात येईल. तरी सर्वांनी हा चित्रपट बघण्याचा आनंद घ्यावा अशी मी निमगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.